नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज राष्ट्रीय ओबीसी महासंघ कोकण विभाग यांनी आयोजित केलेल्या 20 तारखेला आयोजित केलेल्या धरणे आंदोलनाबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. ओबीसी समाजासाठी राष्ट्रीय ओबीसी महासंघ हा अनेक वर्षापासून काम करते आहे आणि महाराष्ट्राच्या सरकार ओबीसींच्या प्रश्नावर लक्ष वेधण्यासाठी 20 फेब्रुवारी रोजी कोकणातील जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये महासंघाचे कार्यकर्ते निदर्शने आणि धरणे आंदोलन करणार आहेत. ओबीसी समाजावर होत असलेला अन्याय, ओबीसी समाजावर ओबीसी समाजासाठी ठेवण्यात आलेल्या राखीव जागा याच्यावर अन्याय होत आहे आणि हा अन्याय कुठेतरी दूर झाला पाहिजे आणि ओबीसी संघटित झाला पाहिजे. आणि यासाठी राष्ट्रीय ओबीसी महाविकास संघ कोकण विभाग यांच्यातर्फे शासनाला जाग आणण्यासाठी 20 फेब्रुवारी रोजी मोठं आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि त्या आंदोलनामध्ये ओबीसीच्या लोकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. संपूर्ण देशामध्ये ओबीसीची संख्या 52च्या वर आहे आणि परफेक्ट आकडा समजण्यासाठी ओबीसीची जात निहाय गणना करणे आवश्यक आहे. 1931 साली ब्रिटिशांनी जात निहाय गणना केली आणि त्यानंतर देशाच्या आर्थिक व्यवस्था किंवा देशाचं अर्थकारण कशा प्रकारे असावं याच्या योजना आखण्यात आलेल्या आहेत. आणि स्वातंत्र्यानंतर पंचवार्षिक योजना काँग्रेस सरकारने राबवली आणि त्या पद्धतीनं 1900 दर 10 वर्षांनी जात निहाय गणना होणं गरजेचं आहे. परंतु भारत सरकारने आतापर्यंत जात निहाय गणना केली नाही. त्यामुळं SC ST च्या जातीनिहाय जनगणनेप्रमाणे त्यांना मिळणारे निवडणुकीच्या राखीव जागा असो किंवा निवड निवड किंवा नोकऱ्यांमध्ये आरक्षण असो, हे मिळत असतं. तशाच प्रकारे ओबीसीला देखील निवडणुकीमध्ये त्यांचा स्वतंत्र मतदारसंघ असणं गरजेचं आहे. निवडणुकीमध्ये त्यांना समान प्रतिनिधित्व मिळणं आवश्यक आहे. तसाच देशाचं आर्थिक बजेट आहे, त्या बजेटमध्ये ओबीसीला देखील सामावून घेणं गरजेचं आहे. परंतु स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष झाले देखील अजून प्रकारे केंद्र सरकार त्या पद्धतीनं मनुवादी भूमिका घेणारे केंद्र सरकार यांना ओबीसीच्या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारची ओढ नाही, आवड नाही किंवा त्यांचे प्रश्न सुटावेत असं काही वाटत नाही आणि त्यामुळे जातनिहाय जनगणना केली जात नाही. बहुसंख्य ओबीसी समाज असल्यामुळं ओबीसीच्या राखीव जागा देखील कुठेतरी थांबलेल्या आहे. ओबीसीला देण्यात येणाऱ्या राखीव जागा ह्या त्यांना प्रतिनिधी स्वरूपाच्या आहेत. त्यांचा प्रतिनिधी लोकसभेमध्ये आला पाहिजे किंवा विधानसभेमध्ये आला पाहिजे किंवा जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा स्थानिक स्थानिक स्वराज्य संस्था, महापालिका यामध्ये त्यांचं प्रतिनिधित्व असावं, नोकऱ्यांमध्ये असावं किंवा देशाच्या आर्थिक जडणघडण्यामध्ये, उद्योगधंद्यामध्ये देखील यांना प्रतिनिधित्व मिळणं गरजेचं आहे. असं असताना ओबीसीची जनगणना नसल्यामुळे, जातगणना नसल्यामुळे, परफेक्ट आकडा शासनाकडे नसल्यामुळे, त्या त्या अनुपादामुळं ओबीसीना सवलती दिल्या जात नाही आणि ओबीसीवर अन्याय होत आहे. ज्यापर्यंत मराठी समाजाला, मराठा समाजाला की जे सत्ताधारी आहेत त्यांना त्या गोष्टीचा लाभ देण्यात येतो आहे, त्यांच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे वसतिगृह सरकार काढते आहे, सरकार त्यासाठी अनुदान देत आहे, आर्थिक मदत करत आहे. पण तशाच प्रकारची आर्थिक मदत की सन्मान ओबीसीला दिला जात नाही आणि याच्या निषेधार्थ ओबीसीची जात गणना केंद्र सरकारनं किंवा राज्य सरकारने करावी. तसेच कोकणातील 5 जिल्ह्यामध्ये ओबीसीसाठी वसतिगृह नाही आणि ते वसतिगृह त्वरित सुरू करण्यात यावं. तसंच क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना हिची अंमलबजावणी करावी आणि या अशा विविध मागण्यांसाठी ओबीसी महासंघ कोकण विभाग यांनी त्या त्या जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसवर मोठ्या संख्येनं ओबीसीचा धरणे आणि निदर्शने करण्याचा कार्यक्रम 20 फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आलेला आहे. समस्त ओबीसी समाजाच्या लोकांनी, विद्यार्थ्यांनी, महिलांनी, तरुणांनी किंवा ओबीसीच्या संदर्भामध्ये ज्या जात असेल पत्रकारांनी या धरणे आणि निदर्शन आंदोलनामध्ये सहभागी व्हावे. मग ठाणा जिल्हा असो, पालघर जिल्हा असो, रत्नागिरी असो, सिंधुदुर्ग असो, त्या त्या जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसवर ओबीसीना मोठ्या संख्येनं सकाळी 11 ते 5च्या दरम्यान जमवून निदर्शने करावे आणि शासनाला जातनिहाय जनगणना करण्यास भाग पाडावे. तसेच ओबीसीसाठी असणाऱ्या सवलती असोत, वसतिगृह असोत, याला त्वरित सुरुवात करण्यास भाग पाडावं. यासाठी ओबीसी जनतेने संघटित होणं गरजेचं आहे. राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या लोकांनी कळकळीचं आवाहन केलेलं आहे आणि त्या पद्धतीने सर्वांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर 20 तारखेला हजर राहावे अशी त्यांनी जनतेला, ओबीसी जनतेला विनंती केलेली आहे. त्या दृष्टीनं संबंधित कलेक्टरांना, संबंधित पोलीस विभागाला त्यांनी पत्रव्यवहार केलेला आहे. त्याची परवानगी त्यांनी मागितलेली आहे आणि तशी परवानगी शासन त्यांना देईल आणि सर्व ओबीसी बांधवांनी शांततेने या निदर्शनास भाग घ्यावा आणि सरकारला आपलं गाऱ्हाणं मांडावं आणि सरकारला त्वरित त्या त्या जिल्ह्यामध्ये वसतिगृह काढण्यास आणि ओबीसींच्या सवलती लागू करण्यास भाग पाडावं, शिष्यवृत्ती मिळवून देण्यास भाग पाडावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करण्यात येत आहे. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.